तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे मी भजी बनवलेली आहे. तर आता नवरात्रीचे उपवास आहे, तर आपल्याला नेहमी फराळासाठी काय करावं हा मोठा प्रश्न पडतो, म्हणून आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा आता आपली ही भजी किती कुरकुरीत झालेली आहे, पहा कशी ती तुटते आहे, एकदम मी हातामध्ये घेतले येते. तर चला मग बघूया आपण आता ही भजी मी कशी बनवलेली आहे ती. तर बघा आता इथे एका पॅनमध्ये मी घेतलेले आहे अर्धी वाटी साबुदाणा. तर हा साबुदाणा आपल्याला भिजत वगैरे घालायचा नाही, तर थोडा आता इथे आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर भाजताना आपल्याला याचा कलर बदलू द्यायचा नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हा साबुदाणा इथे भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा मिक्सरमध्ये हे बारीक करू तर तेव्हा याचं आपलं चांगलं पीठ व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला हा थोडा साबुदाणा इथे भाजून घ्यायचा आहे. बघा आता इथे आपला साबुदाणा हा भाजून झालेला आहे. तर आता याला मी काढणार आहे एका ताटामध्ये गार होणार. तर बघा आता इथे ताटामध्ये मी हा साबुदाणा काढून घेतलेला आहे आणि एक थोड्या वेळासाठी आपल्याला हा असा बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर आता आपला हा साबुदाणा गार झालेला आहे आणि तो आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. बारीक म्हणजे आपल्याला याची पूर्ण चांगली पावडरच करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे आपली ही चांगली पावडर झालेली आहे आणि एका भांड्यामध्ये मी ते साबुदाण्याचं पीठ आपण जे केलेलं आहे तर ते पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला 2 बटाटे. तर बघा इथे 2 बटाटे, 3 मिरच्या आणि 2-3 आपण इथे आल्याचे तुकडे घेतलेले आहे. तर आता हे जे बटाटे आहे हे कच्चेच आहे, मी याला उकडून वगैरे घेतलेले नाही. तुम्हाला जर उकडून घ्यायचे असेल तर तुम्ही उकडून घेऊ शकतात. तर बघा आता याचे चांगले काप मी धुवून टाकलेले आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. मिरची, आलं आणि बटाट्याची पेस्ट आपल्याला चांगली ही मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. तर बघा आता इथे मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि हे सुद्धा आपल्याला पूर्ण ह्या साबुदाण्याचं जे आपण पीठ बनवलं होतं तर त्या पिठामध्ये आपल्याला हे चांगलं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे आपले साबुदाण्याची पावडर आणि आपले जे आलू आणि मिरची आपण याची पेस्ट बनवली होती ती पण मी यात टाकून घेतलेली आहे. आणि आता वरून थोडं आपल्याला यात कोथिंबीर पण टाकायची आहे. तर बघा आता तुम्ही यात थोडा लिंबाचा रससुद्धा टाकू शकतात, पण मला एवढा आवडत नाही लिंबाचा रस, म्हणून मी यात तो लिंबाचा रस टाकलेला नाही आहे. आणि बघा आता याला आपल्याला थोडं वरून पाणी टाकायचं आहे. पाणी अशासाठी टाकायचं आहे की आपण जर साबुदाण्याची पावडर बनवली आहे तर साबुदाणा हा पाण्यामध्ये फुलतो आणि मग काय होईल, ते आपलं जे मिश्रण आहे तर ते जास्त थिक होईल. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी यात टाकत राहायचं आहे आणि आपला साबुदाणा असा आपल्याला ह्या पाण्यामध्ये फुलू द्यायचा आहे. तर आपल्याला डायरेक्ट याचे भजी काढायचे नाही आहे. तर बघा आता याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे कच्च्या केळीचं पीठ घेतलेलं आहे. तर कच्च्या केळीचं पीठ हे कसं बनवायचं तर हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा की ताई आम्हाला हे पीठ कसं तयार करतात त्याची व्हिडिओ आणा, तर मी तुमच्यासाठी नक्की ती व्हिडिओ आणेल. आणि आता इथे चवीपुरतं आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. तर बघा अजून थोडं पाणीसुद्धा मी यात ॲड करते आहे.
तर बघा आता आपल्याला हे मिश्रण सर्व एकजीव करायचं आहे. तर हे जे केळीचं पीठ मी घेतलेलं आहे ते सर्वांकडे आहेच असं नाही. जर तुम्हाला केळीचं पीठ तुमच्याकडे मिळत नसेल तर तुम्ही राजगिरा पीठसुद्धा यात टाकू शकता. तर बघा आता हे पूर्ण एकजीव केलेलं आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण थोड्या एक 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं. तर बघा आता इथे 15 मिनिट झाले आहे आणि मी ते जे पीठ आहे तर ते पीठ आता परत एकदा चांगलं हलवून एकजीव करते आहे. तर बघा आता आपल्याला याची ही भजी काढायची आहे. तर इकडे आपलं तेलसुद्धा आता थोडं तर बघा मंडळी, तेल आपल्याला एकदम कडकसुद्धा तापू द्यायचं नाही आणि एकदम कमी कोमटसुद्धा तेल आपल्याला इथे चालणार नाही. तर बघा आता इथे मी थोडं हे आपलं टाकून पाहिलं होतं तर ते जरा थोडं वरती यायला वेळ लागला होता, म्हणून मी थोडा वेळ तेल अजून तापवून घेतलं. तर बघा आता हे चांगलं तेल आपलं तापलेलं आहे आणि आपल्याला यात हे भजी सोडायची आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी जे बेल आयकॉन बटन आहे तर ते नक्की प्रेस करा, म्हणजे मी अशी नवीन नवीन जे व्हिडिओ आणेल तर ती सर्वात आधी ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून ते प्रेस आयकॉन जे बटन आहे तर ते क्लिक करायला विसरू नका. तर बघा आता भजी टाकताना आपल्याला लगेच ही भजी हलवायची नाही, तर थोड्या वेळाने ती फ्राय होऊ द्यायची. म्हणजे काय आहे, आपलं हे काही डाळीचे भजी नाही की आपण लगेच टाकताबरोबर ते हलवतो, यात वेगळे वेगळे आपण इन्ग्रेडियंट घेतलेले आहे म्हणून हे भजी आपल्याला वेगळ्या पद्धतीने तळायची आहे. तर बघा आता थोडे हे खालून फ्राय झालेले आहे. तर त्यानंतर आपल्याला हे हळूहळू इथे हलवायचे आहे, एकदम जोरात इथे हलवायचे नाही, नाहीतर काय होईल, तुमचा भजी जी आहे तर ती भजी तुटतील तेलामध्ये. तर बघा आता अतिशय हळूवारपणे मी ही भजी काढते आहे. तर बघा ते खाली कढईला पण थोडी चिटकलेली आहे, म्हणजे ती झालेली नाही. बघा आता ही झालेली भजी अतिशय हळूवारपणे ती अशी वरती तेलामध्ये तरंगायला लागलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही भजी तळायची आहे. तर तुम्ही ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे, तर ही लक्षात ठेवा. जेव्हा पण ही भजी कराल तर तेव्हा तुम्ही ही स्टेप नक्की वापरा. बघा आता ही तळल्यानंतर ही पूर्ण तेलामध्ये अशी तरंगते. तर ही आता छान अशी आपली फ्राय झालेली आहे आणि आता एका ताटामध्ये आपल्याला ही काढून घ्यायची. तर बघा मंडळी, आपली भजी आता हे पूर्ण फ्राय झालेली आहे आणि या अर्ध्या कप साबुदाण्यामध्ये पहा ही एवढी भजी बनवली गेली आहे. तर बघा आता आपली ही भजी अतिशय कुरकुरीत दिसते आहे आणि मी तुम्हाला मध्ये दाखवते की ही भजी आपली कशी झाली आहे ती. तर बघा मंडळी, आपली ही भजी आतून कशी दिसते. तर बघा आता मी दोन बोटामध्ये दाबले तर अतिशय कुरकुरीत अशी ही भजी लागते आहे. तर ही भजी तुम्ही नक्की ट्राय करा.